कल्लोळ अग्नीचा.
अग्नीच्या कल्लोळाप्रमाणे तो राक्षस वाढलेला आहे आणि त्या हनुमानजीला मारण्यासाठी निघालेला आहे.
लक्षणीया निशाचर उडी घातली सत्वर, झाले सतचूर्ण शरीर कपिबार वरी पडता.
पण ते आमचे हनुमानजी होते. हनुमानजीने केलं काय, एकच उडी मारली आणि त्या राक्षसावर टाकलेले आहे. उडी सहसा त्या राक्षसाचा चूर्ण झालेला आहे. अशा पद्धतीची ओवी आहे.
तरी राक्षस आतुरबळी आक्रंदे दिदली आरोळी, कपी तुझी युद्ध समेळी मी रांगोळी करीन.
आवाज ते खाली पडलं आणि खाली पडून वरडायला म्हणलं, हे मारुती हनुमंता, हे माकडा म्हणले, अरे तुझी मी रांगोळी करीन ना, असं तो हनुमानजीला बोलू लागला आहे.
ऐसे बोलता राक्षस भूमी आदळला कर्कश, निदा उठिला बहुवश पर्वतेश धनानीला.
एखादा पर्वताचा कडा खाली ढासळून पडावा किंवा आबाळ मोठ्याने कडकड कडकड कडकडल्यानंतर जसा जिकडे तिकडे ध्वनी उमटतो त्या न्यायाने त्या राक्षसाच्या अंगाचा आवाज झालेला आहे.
शब्द झाला अद्भुत गंधर्व होते निद्रिस्त, ते उठून यातेत सैरा धावत पर्वती.
आता हे कुठं घडलंय म्हणता तर त्या पर्वताच्या पायथ्याला घडलेला आहे. हिमान जो जो पर्वत आणायला जे औषधी आणलं वल्ली आणायला हनुमानजी गेले त्या पायथ्याला हे कार्यक्रम घडलेला आहे. आणि मग तिथं जी राखणदार होते माझ्यासारखे असे कवा तरी झोपाळू फुल झोपलेले होते. आणि मग त्या आवाज त्या राक्षसाचा मेलेला झाल्यावर वरडल्यावर सगळे राखणदार उठले आणि म्हणले कशाचा आवाज झाला, असे ते आपसात बोलू लागलेले आहे.
दणका उठिला दुर्धर जागे झाले सत्वर, घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिती.
आणि मग त्या पर्वतावर, कारण ते राखणदार होते, पहिले इमानदार राखणदार होते, माझ्यासारखे असे नव्हते, एक बोलायचं एक करायचं असे राखणदार नव्हते, इमानदार राखणदार होते सगळ्या पर्वतावर. आणि ते शोधायला लागले, आवाज कशाचा झाला, कुठून झाला, एखादा चोर आला की काय, अशा पद्धतीने त्या राखणदारांनी शोधायला सुरू केलेला आहे.
तव देखिला कपी केशर पी पर्वता वेडीला समग्र, वर्षताती शस्त्रास्त्री निशी माझी चोरी केवे करसी.
आणि मग झालं काय बघा, सगळे ते राखणदार पर्वतावर हिंडत असताना कुणीतरी चोर आला असावा, कुणीतरीच आपल्याला सुगावा लागलेला आहे. आणि मग त्यांना एका एकी त्या आमच्या हनुमानजीचं दर्शन झालं. अरे म्हणले काय पाहता इथं, म्हणले चोर सापडला, पळा धरा मारा, असे त्यांच्या आपसामध्ये चर्चा सुरू झालेली आहे.
तू कोण कैसा कोण आहेसी, मध्यरात्री का आलासी, पर्वती सैरा विचरसी, आज्ञा कोणासी पुसिली.
ए चोरा म्हणले, ए चोरट्या, ए चोरा, अरे रात्रीच्या वेळाला मध्यरात्र झालेली आहे आणि तू या पर्वतावर एकला तू कसं काय हिंडतो, कुठला आहेस, कोण आहेस आणि काय कार्य आहे तुझं, कशासाठी आला, असे ते सगळे राखणदार हनुमानजीला विचारू लागलेले आहे.
निशी मध्यान्ह अंधारी, तू विचारसी गिरीशी खरी, तू विचारसी गुरु खरी, पर्वताकाश शरीरी, कोण दरेवरी पाडिला असे.
ए म्हणले अरे ह्या पर्वतावर रात्री त्याला कुणाला न विचारता चोरासारखा मुकाट्या हिंडतो, परत असं झाले आणि या पृथ्वीवर कुणीतरी एक राक्षस पाडलेला आहे, काय कार्य, ह्याचं कारण काय आम्हाला सांग, असे ते राखणदार हनुमानजीला म्हणतात.
एक म्हणती पुस्तकाय, धरा बांधा हात पाय, मध्यरात्री विचारत आहे तस्कार होय सर्वता.
अरे म्हणलं काय विचारपूस लावली यार, धडधडीत चोर समोर उभा आहे आणि विचारपूस लावली, अरे धरायचा, बांधायचा, मारायचा, काय चौकशी लावले, काय म्हणले तुम्ही राखणदार, काय मालकाचे राखण करतात, अशी काय पद्धत, समोर चोर आहे आणि त्याला म्हणतात राम राम, बसा, चहा पाणी करा, असं असतंय का म्हणले. हा
ऐसा करीती कल्लोळ, मिनले संभवते सकळ, ते देखोनी गोळा गुळ, मधुर बोल बोलत.
सगळे ते असणारे राखणदार जमलेले आहेत, सगळ्याचा आपसामध्ये प्रत्येकाची वेगळी चर्चा आहे. तेवढ्यामध्ये आमच्या हनुमानजी म्हणले ऐका, अति गोड नम्र होऊन हनुमानजी त्यांच्याशी भाषण करू लागलेले आहे.
जम्बूद्वीपाचे दक्षिण कोणी, किष्किंधासे राजधानी, सुग्रीव राज चुडामणी, तये स्थानी नांदत.
ओ म्हणले ऐका, माझी नम्र विनंती प्रार्थना आहे, माझं दोन शब्द ऐकून घ्या म्हणले, तुम्ही काय कालवा करू नका म्हणले. आता जसं कुणी कुणी झोपायले गप्प बसलेत असं म्हणले, तुम्ही गप्प बसा. दक्षिण दिशेच्या दक्षिण कोणामध्ये किष्किंधा नावाची राजधानी आहे जम्बूद्वीपामध्ये दक्षिण कोण्यामध्ये, आणि किष्किंधा नगरी आहे, ती राजधानी आहे. तिथला राजा सुग्रीव आहे आणि त्या सुग्रीवाचा मी एक सेवक आहे. अशी आपली माहिती आणि आपल्या राजाची माहिती हनुमानजी त्या राखणदाराला देऊ लागले आहे.
त्यासी सख्य श्रीरामेसी स्वामी मानी श्रीरामासी, तन मन अर्पिले भक्तीसी, वानरासी अति प्रेम.
ऐका म्हणले, आमचा राजा असणारा सुग्रीव त्यांनी मैत्री रामचंद्रा सोबत केलेले आहे आणि ती जीव जीवापाड प्रेम कुण्यावर आहे आणि आमचा राजा त्या रामाचा सेवक दास झालेला आहे.
राम रावणाचे रण युद्ध झाले अति दारुण, रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडला.
अहो ऐका ना म्हणले, किती हनुमानजी नम्र बोलत होते बरं का, असे मोठे नव्हते बोलत, त्यांना चांगलं पटवून देत होते. म्हणले ऐका, आणि मग राम रावणाचा युद्ध झालेला आहे आणि राम रावणाच्या युद्धामध्ये आणि त्या लक्ष्मणाला शक्ती राजा रावणाची लागलेली आहे, लक्ष्मण खाली पडलेला आहे.
वाचवावया सौमित्रासी नेऊ आलो औषधेसी, विघ्न न करावे आमासी, नमन तुम्हासी मी करीतो.
ऐका गडवणं, मी तुम्हाला पाया पडतो, मला काय विघ्न करू नका, अतिशय सत्कार्य, सत्कार्याला सहकार्य करा. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साये, घातलिया भय नरका जाणे. म्हणले मला काय विघ्न करू नका, मी तुम्हाला अनन्य शरण आहे आणि फक्त मला सहकार्य करा. माझ्या स्वामीचा बंधू पडलेला आहे आणि त्याच्यासाठी मला औषधी न्यायची आहे, तुम्ही मला सहकार्य करा.
उदया येता गबसी प्राण सांडिल उर्मिलापती, म्हणून औषधी मध्यरात्री नेओ निश्चिती मी आलो.
ऐका म्हणलं, मी तुम्हाला अनन्य शरण आहे, माझ्या कामामध्ये विघ्न करू नका, उलट सहकार्य करा. कारण सूर्य जर उगवला तर लक्ष्मणाचा प्राण जात आहे, म्हणून मला लवकर जायचंय, मला औषधी घेऊन जायचंय, अशा हनुमानजी त्यांची विनंती करू नका काकलूत त्यांच्या पुढे बाकीत आहे.
सुग्रीवे सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर, माझे नाम हनुमान वीर, मार्ग सत्वर मज द्यावा.
ऐका ना म्हणलं, ऐका तुम्ही, फक्त ऐकून घ्या, मला विघ्न तर करू नका, पण ऐकून घ्या. राजा सुग्रीव, तो सुग्रीवच रामाचा सेवक झालेला आहे.